तुम्ही कधी गव्हाचे पीठ वापरून गहू पिठाची वडी बनवलेली आहे का? तर या दिवाळीला नक्की तुम्ही ट्राय करून बघा गहू पिठाची मऊसूद तोंडात टाकताच विरघळणारी वडी किंवा बर्फी. तर बघा, सुरुवातीला आपल्याला एकाच वाटीने साहित्य मोजून घ्यायचे आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी, त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन टाकलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला बिना तुपाचंच भाजायचं आहे दोन ते तीन मिनिटं. नंतर आपल्याला तीन चमचे तूप टाकायचं आहे आणि खरपूस पीठ भाजायचं आहे. एकाच वेळेला पूर्ण तूप टाकायचं नाही, थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. तर आणखी दोन चमचे मी तूप टाकणार आहे. तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. तर बघा, छान भाजलेलं आहे. तर नंतर टाकायचं आपल्याला दोन चमचे रवा. रवा टाकल्यामुळे एकदम रवाळ आपली बर्फी बनते किंवा वडी बनते आणि दाताला सुद्धा चिकटणार नाही. तर बघा, तूप सुटेपर्यंत आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. तूप छान सुटलेलं आहे. तर गॅस बंद केलेला आहे मी आणि त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली आणि दोन विलायची घेतली आहे. छान बारीक पावडर करायची साखरची आणि त्या पिठामध्ये टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस न लावताच आपल्याला मिक्स करायचं आहे आणि नंतर गॅस लावायचा आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं बॅटर झालेलं आहे. तर केक टीनमध्ये किंवा ताटाला तूप लावून आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि छान पसरवून घ्यायचं आहे. त्यावरती काजू बदाम टाकून पंधरा मिनिटं आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा अर्धा तास बाहेर सुद्धा ठेवू शकता. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशी मौसूद तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या दिवाळीला नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलोही करा.